राम राम राम.
काय हो? सापडली का हो?
काय आत- लय फिर फिरलो गावात, पाहिलं, बाहेर चौकशी केली, पार तालुक्यापर्यंत मस्त चौकशी केली, पण पोरीचं ठिकाणच लागणार. काय करावं आपलं ते ना, डोकं चावट झालं बघ.
हो, कुठं गेली असेल हो?
काय बघ ना, काय कार्टी लावतो त्याचा सुचली असेल रे. काय कमी केलं आपण? लहानाची मोठी केली, शिकवलं, सगळ्या गोष्टी तिला कशालाच नाही ना कुशाला अजिबात. आता रडून काय व्हायचं सांग? हं? मला वाईट वाटत नाही का? हं? सांग ना. एवढं करून जर कार्टीने अशी अवदसा सुचली, कुशाल कुठं गेली काय,
अहो, फोन सुद्धा केला नाही तिने.
फोन नाही.
आता कुठं म्हणून बघावं आपण?
हं? कुठं पाहिजे? आणि लय आता विचारा गेल्यावर लोक असे खालीवर पाहते, तोंडाकडे पाहते असे, तर म्हणजे एवढी लाजीरवाणी
त्यांना तर काही वेगळंच वाटतंय. लोकांचे बोलले ऐकून नाही वाटत.
तोंड वर करायची आता आहे ना गावात अशी हे नाही राहिली बघ, सुराणी नाही राहिली. आता काय करणार? जन्म दिलाय, पोटचं लेकरू आहे, आपल्याला माया वाटतं, इथं असेल तिथं असेल, याला वि- तरी म्हणून इथं पाहिली तिथं पाहिली. हं?
सगळं सगळं खराब करून टाकलं, सगळं नासून टाकलं.
हा ना.
एवढी इज्जत कमी होती गावामध्ये, सगळी घालून टाकली.
लय रे. एक टाइम आहे ना, अन्न खायला भेटलं ना, कमी भेटलं ना माणसाला ती चालते, पण इज्जत गेली ना की अजिबात काही रे खरं नाही. तू तू झाली बघ सगळी आपल्याला तास झाले.
असं लोकांचे बोलणे ऐकावं सुद्धा वाटत नाही, इतकं बोलत आहेत लोक.
पाहुणे रावळे कुठं मित्र समाजात पार तू तू झाली.
सगळीकडे छिथू छिथू झाली सगळी.
नको नको झाले बघ. काय आता आहे ना, नसलेली बरी आहे. असली लेकरं तर चांगली असावं, नाही तर काय रे, असली लेकरं जर जन्माला घालून जर त्रास देणार असेल, चव जाणार असेल तर काय उपयोग आहे का?
त्या काय सांगू, काय झालं का नाही?
देव
कुठं ताळमेळ लागला का नाही?
काय काय नाही, कुठंच नाही, कुठंच ठिकाणा.
कुठंच नाही. कुठं कुठं हिंडला तू?
मग
आणि तसं मी बी लय बऱ्याच गावांनी फोन लावले राव, पण कुठं जुळानाच.
शेजारी पाजारी सगळ्या गावात जोडीदारांना, पाहुण्या रावळ्याला फोन केले. अरे मस्त एक गाव नाही ठेवलं आता काय.
देवा, आता एक काम कर, लवकर डोळे बंद कर बघ.
आता असं जे म्हणून जमत का? त्या टायमाला लक्ष दिलं असं तर जमलं नसतं का?
अहो, काय
पोरगी काय करते काय नाही, तुम्हाला थोडे डोके पाहिजे होते ना.
का आता काय काय विचारायचो काय आता? सकाळ, दुपार, संध्याकाळ म्हणायचं का आता तू शाळेतच चालली का, क्लासलाच चालली का, मैत्रिणीकडेच चालली का?
लोकांचे
संजू, सगळ्या गावाला माहिती होतं ही, माहिती आहे का तुला?
चालली मैत्रिणी.
फक्त तुम्हाला माहित नव्हतं.
आता आम्हाला आम्हाला नाही ना सांगितलं कुणी.
आम्हाला माहिती असतं तर आम्ही तर वाज भाजली असती तिला.
मग कोणी सांगितलंच नाही, कोणी सांगितलं नाही, म्हणलं नाही.
आता झालं ना कल्याण?
तेव्हाच लग्न लावून दिलं असतं.
आता रडून कडून काय होणार आहे? बघा सापडली कुठं तर, नाही द्या सोडून विषय.
तेच ना
असले मेलले बरे ना, काय त्याला च- आणून तरी काय करायचं तुला इथं? आणि काय आलं सापडले मी त्याच्या करता आलं तुला सांगायला.
काय करायचं ना, आणून तरी काय करायचं सांगा.
आणून इथं काय लोक तमाशा दाखवायचा का तुम्हाला? आणूच नको, फिरायला जाऊ नको, विषय सोडून दे तिचा.
अहो पण आता ते कोणा बरोबर गेली काय झाली?
अभि म्हणतो झाड होती मेली.
हम्म. माया राहते ना.
विषय काय, एक मिनिट ऐक, ती मेली आज तीन तुम्हाला मारण्याचा जरा सोडलं का नाही? मग मरते ना मेली तर. जी मुलगी पळून जाती ना ती आपल्या करता आजच मेली असं आपण गृहीत धरायचं आणि पुढे चालायचं.
बिलकुल. हा ना हो, पण
टेन्शन घ्यायचं नाही वहिनी, उठा जरा स्वयंपाक बिपाक करा, भाकरी बिकरी खा जराशी, मारताना उपाशी.
अन्नच गोड लागा ना हो, काय करायचं?
अन्न गोड लागेना म्हणजे तुम्ही ते विषय डोक्यात ठेवला म्हणून तुम्हाला अन्न गोड लागणार. तुम्ही विषय सोडून द्या, लगेच अन्न गोड लागेल. असं समजायचं ती आपल्या करता मेली, तिचा क्लोज झाला विषय. परत ती आपली नाही ना आपण तिची नाही. मस्त माणसाला वाटतं आपण म, अं, अठरा वीस वर्ष लहानाचं मोठी केली, सांभाळली, ही केलं ती केलं.
हो ना हो, मग सांगा ना. अहो जाणार दारातलं जनावर मेलं तर माणसाला करमत नाही. मग आता हे पोटचं लेकरू एवढं सांगा ना तुम्ही कसं काय इसरायच्या या गोष्टी.
मला आता तो रावसाहेब म्हणत होता, मी म्हणलं येतो कडे जाऊन संजूकडे दोन मिनिटं जाऊन काय आहे काय नाही.
अहो, काय माणूस मेल्यावर जेवढं दुःख होत नाही ना तेवढ्या कठीण अवस्थेत जगतोय आम्ही आता.
बरं चला जाऊ, कवर बसणार तुम्ही आता ही चिंता करीत.
काय सांग घरात काय कोर बसणार
काय लोक बोलवते हो, काय काय
मग आता बोलणार झालंयच तसं.
गावात तोंड दाखवायला सुद्धा जागा नाही राहिली हो. तुम्हाला माहिती का, पाहुण्या रावळ्यात तर सगळे विचारायला लागले आणि मी तर आता फोन सुद्धा उचलणं बंद केलंय. ती पळून गेली, तिला काही फरक पडला नसेल, तिला काही फरक. अहो, इकडं आई बापावर काय बीतत असत काय नाही याची तिला काही फिकीर नाही बघा. ही आजली पोरगी असल्यापेक्षा मुलं नसलेले बरे बघा, वांज राहिले असते तर बरं झालं असत.
सांग ना तू, लहानपणापासून एवढा जीव लावला, अरे कशाचीच कमी नाही तिला. आणि ह्या आपण एवढा जीव लावला तिची फेड अशी. हम्म. आता पळून जाऊन लग्न केले का काय केले का मोकार एखाद्या पोराबरोबर फिरती, काय आहे का कल्पना सांग बरं तू. अरे मला तर असं टेन्शन येतं या पोरीचं. लय भांगार नीच प्रवृत्तीची पोर आहेत बघ. नेऊन गोड बोलून तिला फसून नेऊन जर लग्न केलं तर ठीक, नाही ते विकल्यावर काय करायचं असे विचाराने ना नको नको झालंय. कारण काय का तर लय विचार करून काय करणारच काय आपण सांग, फक्त विचारच.
आणि
आठ दिवस झाले तरी कुठे ठिकाणा नाही. कुणी म्हणा नाही इथं पाहिली तिथं पाहिली. असं वाटतं कधी कधी त्या जगण्यापेक्षा असल्या आहे ना मेलेलं बरं बघ. हे बघ गड्या आता ऐक, ती तिने झक मारली, आपण का उपाशी मारायचं रे? कोवर. हम्म? चल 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 उठ आता, नको बसू, येतो मी परत. हम्म?
कुठं गेली भाऊ बया, काय करत अय तर तू इथं बसली होय?
होय.
कवर रडशील रे, तुला अक्कल फिकल जरा काय येईल का नाही? पाचच मिनिटं सांगितलं ना, मेली ती गेली ना. तिने विचार केला का आपला? हम्म तुला सांगतोय मग कशाला रडती? तिच्यात हाडबे. हे बघ आता तुला आहे ना शेवट सांगतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आणि तिची चौकशी करायची नाही. मेली तिकडं आणि जगली काही घेणं नाही देणं नाही. हम्म चल तू उठ, कर स्वयंपाक. खाणार आहे का नाही का उपाशी? तू मरण मला मार, कोण सांगायचं तुला? उठ चल. हम्म
बर, करते.
आणि परत रडायचं नाही आणि कोणाच्या चौकशा बी करायच्या नाही, कोणाला विचारायचं नाही माझी पोरगी पाहिली म्हणून.
काय करायला तिथं
काय आता ती गेली तिच्यावर हाडबे म्हणलं जाऊ दे मरू तिकडं, कुठं चौकशी करत बसू तिच्या.
जाऊस तर काय करीत होत्या तुम्ही दोघं?
अरे मग आता काय ती काय काय जनावर आहे का? हम्म तिच्यावर ध्यान ठेवायला पोरगी तिला आता खा अन्न खात होती ना ती, इतकी झक मारी ना असं मला वाटलं होतं का आता तुझ्यावर ध्यान ठेवतो काय मी?
जनावर नसू द्या अण्णा, पण अहो पण तुम्ही माझ्या लाड्या बी करीत नाहीत ना तेवढे, टाकीतात ना अंगाव काम पैसे.
अरे आता ला
तुम्ही काय फुकट मला पैसे देतात का? दिलेत हे इकडून घेतले, ह्याच्याकडून घेतले, त्याला द्यायचे, सांगतात का नाही?
अरे वाटलं शिकवल्यावर जरा स्वतःच्या पायावर उभी राहील, चांगलं स्थळ पाहू, लग्न करून देऊ, तर अशी झक मारल्या तर काय वाटलं का?
अहो अण्णा, प्रत्येक गोष्टीची कदर पाहिजे माणसाला, माहिती का?
हम्म मस्त कदर होते आता सांग.
उग लाडान बिघडून ठेवण्यात काय अर्थ नसतो पुरीला.
अरे मर मर मरलो यार आम्ही या प्रपंचासाठी, म्हणलं दोन्ही शिकवायचे.
आता ती गेली त्या पोरासोबत, ते कसलं पोरग आहे काय, तिला सांभाळील नाही सांभाळील माहिती का तुम्हाला?
इकडे आता मी ते ना
तुम्ही का असं कोल्या कुत्र्यासोबत लग्न लावून देणार होतात का काय?
तर पाहतो तो चांगले चांगले स्थळ पाहिले, तिला शिकू द्या, स्वतःच्या पायावर उभे राहू द्या, म्हणलं जाऊ द्या, शिकल्यावर कुठं नोकरी पाणी लागेल.
मग तुमचं तेवढंच चाललं होतं, स्वतःच्या पायावर उभी करायची पोरगी, स्वतंत्र करायची पोरगी.
हे बघ गड्या, कुठल्याच आई बापाला वाटत नाही, सगळ्या आई बापाला वाटतं आपले लेकरं चांगले येतं, शिकावा, लहानाची मोठी करतं माणूस जीव लावतं, आणि पुढे जाऊन लेकरांनी अशी झक मारल्यावर काय करायचं काय?
काय करीत होता काय नाही. अहो ती गेली ती गेली, आता तुम्ही काय करणार गावात सांगा?
मग
चार चौकात जायला आहे का तोंड तुम्हाला?
काय नाही, अजिबात नाही बघ. आठ दिवसात आहे ना घर सोडायची आता हे नाही राहील.
हा
आणि मी तर विशेष सोडला आता ती ना पोरगी आल्या
अहो विचारा विचारा येईन ना हिला अटॅक बिटॅक, काय करायचं आपण दोघांनी परत?
मग आता तिला तर समजून सांगतोय, जर कळाय नाही तिला मग सांग बरं आता.
अहो कसं समजून सांगायचं आता? चार बायकात बसून माझी पोरगी अशी नाही, माझी पोरगी तशी नाही, माझी पोरगी लय गुणाची.
ह्यो गड्या आता खरं तर आहे ना लेकरांच्या वर लेकरांच्या वर आहे ना बापापेक्षा आईचं जरा लक्ष जास्त असतं, आईजवळ लेकर जास्त असते.
आता कुणासोबत जाऊन बोलणार आहे ती?
त्या आईचं काम आहे, बाई तू कुठं चालली, कुठून आली, हम्म मी अरे मग आता काम धंदा पाहायचा मी का त्या लेकरांपाशीच बसायचं?
माझंच लक्ष द्यायचं काम होतं, बाकी कोणाचं नव्हतं का?
बाई तू शाळेतून अं, कधी आली, कवा जाणार आहे, अभ्यास करते का, आता काय सांग बरं, काय काय करायचं मग?
हे बघा, ते एकमेकावर ढकले काय अर्थ नाही. ते पोरीने सगळ्याच्या तोंडात शेण घातलंय.
सगळ्याच्या तोंडात शेण घातलं बघ, पाहुण्या रावळ्यांना सुद्धा.
तुम्हाला नाक नाही राहिलं ना आम्हाला मला नाही राहिलं. आता मला कोण पोरगी देणार सांगा बरं? जातीतली देते का पाहुण्या रावळे?
हा ना, आता करायचंच काय?
किती चांगली नोकर लागू द्या अण्णा, आता माझं काय लग्न होत नाही बघा.
काय करतो, काय करणार मग सांग आता? झालेल्या गोष्टीला आता काय करू शकतो आपण? हम्म एक मात्र नक्की, आता ती पोरगी ना आल्यावर दारात उभी करायची नाही, नाही तर पागुळ लावू नको. जाऊ दे, माझं लेकरू चुकलं, नामुक झालं, तमुक झालं, घ्या तिला घरात. हम्म
तुम्हाला वाटतं का ही तशी करणार नाही? ती करणार पहिली.
होय, एकदाच ती पोरगी हाणली होती मी, काय झालं तर अगं बा काय त्या बायाने मी केलं, हा माझ्या लेकराला हाणलं, माझ्या लेकराला हाणलं. हम्म अरे काय आता त्या लेकरांना हानमार करतं, पण काय मग माया नसती का माणसाला? आईलाच माया असती का बापाला माया नसती? फक्त आता बापाचं तोंड दिसत बोलल्यावर. हम्म पण सांग बरं, तिच्या तिला दहा मागितल्यावर पंधरा द्यायचो रे.
ती आती लाडाचेच परिणाम आहेत बरं का.
काय करायचं काय अजून सांग बरं. हम्म?
अगं मानसी,
काय
अगं बोलत का नाही तू आणि बघून पुढे चालली?
बोलण्यासारखं तरी काही ठेवलंस का तू बोलायला?
माहिती चुकलंय माझ्याकडून, तू तर असं नको वागू ग. आणि नाही ते केलं त्याचा काही फायदा झाला नाही. ज्याच्या भरोश्यावर गेले होते त्यांनीच मला दुसऱ्याकडे सोडलं. तुला सांगते, लग्न नाही झालं पण बदनामी लय झाली. मानसी, मी काय करू तू तरी सांग ग. आणि आई बापांना तोंड कसं दाखवू? माझ्या मनात तर त्यांच्या विरुद्ध काहीच राग नाहीये, पण मीच मरावं का जगावं ते समजत नाहीये मला.
हा, तुलाही मोठा दिवा लावलाय. तुला ना हे सगळं आधी कळायला पाहिजे होतं, आता कळून काहीच उपयोग नाही. आणि हा, मैत्रीण म्हणायची पण लाज वाटते आता मला तुला. तू माझी मैत्रीण होती ना म्हणून माझ्या घरच्यांचे किती बोलणे खाल्ले मी. अगं हा विचार करताना ना थोडा तरी घरच्यांचा विचार करायचा. आपण पळून गेल्यावर आपल्या मागं काय होईल? आठ दिवस झाले अजून तुझ्या आईबापांनी ना अन्नाचं कण सुद्धा तोंडात घातला नाही. त्यांच्या अख्ख्या गावामध्ये इज्जत गेली. सोन्यासारख्या भावाच्या मना मनावर काय परिणाम होतील ह्याचा तरी विचार केलास का तू? तुझ्या अशा वागण्यामुळं ना सगळ्या मुली बदनाम झाल्यात. कोणत्याच आईबापाचा विश्वास राहिला नाही मुलींवरती. आम्हाला घरातून बाहेर जायला बंदी झाली आता. एक जण एक जण करती पण सगळ्यांनाच कलंक लावून जाती. जा बाई जा, आजपासून तुझं आणि माझं मैत्रीचं नातं तुटलं. जा. आणि हा, आता ओळख दाखवलीये, परत कधी चुकून पण ओळख दाखवू नको मला. जा जा आता तू निघ इथून. मला तुझ्यासोबत एक शब्द पण बोलायची इच्छा नाही.
मानसी.
हे बघ, तुला तुझ्या घरच्यांपर्यंत पोहोचवणं आमचं काम आहे. तू या बाकीच्यांचा विचार नको करू. एकतर एवढी मोठी जबाबदारी आली आम्हाला, आता ती तुझ्या घरच्यांपर्यंत जाणं गरजेचं आहे. तुला तिथं सोडलं म्हणजे आमचा विषय संपला. तू चल आता पटकन, आम्हाला मोकार याच्यात नको पाडू.
अरे ऐक यार तू, ए पोरा हिला सांग समजून, तिच्या दहा डबे तुला सांगितलं नाही एकदा, गेली पळाली मेली.
हे बघ काय, तुला जर ऐकायचं नसेल तर अजून बी सांग, औषध आणतो तिघं बी पिऊन मरून जाऊ बरं एकदाच.
मग मग काय जर
हा काय अर्थ नाही असल्या जगण्याला.
मेली म्हणलं संपला विषय. तिला सांग रे समजून. कशाला
कशाला आले का तू? हा हो अण्णा सांगा हिला नीट.
इकडे इकडे इकडे. अरे तुला लाज कशी वाटत नाही? जाताना घर सोडताना तुला असं वाटलं नाही का आपल्याला भाऊ आहे, आई आहे, बाप आहे? हा अरे काय आमच्या बीतली असेल तू गेलो आणि परत तिकडं कुठं तोंड काळे केलं नाही तर आली काय आता?
अहो आपली मरायची तयारी चालू ना इथं, आणि परत आली कशाला आता?
अरे इथं औषध पिऊन मारायची आमची तयारी झाली. हे बघ तुझ्यासाठी ना तुझी आई बाप भाऊ सगळे मेले, कुणीच नाही इथं आता. तुला आहे ना बाई हात जोडून सांगतो, तू आहे ना इकडे यायचं भानगडीत पडू नको, तिकडं विहीर बारो काय करायचे कर. ऐक हे बघ बघ तिच्या गळ्यात. हम्म अरे लाज कुठं कशी घाण ठेवली होती का लग्न करून? हा, कुठे त्यो कुणा सांगितलं लग्न? जा ना मर ना तिकडं.
अगं बोल ना आता काही, गावात तोंड दाखवायला जागा नाही ठेवलीस, तुला काय लाज?
हम्म दात वाटली का
अगं तुझ्यासाठी काय कमी केलं होतं आम्ही? हा अगं आमच्या जीवनाचा नाश करून तुला काय मिळालं?
आमच्या जीवनात
सगळं वाटोळ केलंस आमचं. अगं गेलतीस ना पळून, तिकडच का नाही जीव दिला तू? परत घरी कशाला आली? हा तुझं जाळ होते तिकडं.
सगळ्या
अगं तू सगळ्या गावात थुतू केली, सगळी चव घातलीस आमची. अगं आयुष्यभरासाठी आमच्या माथ्याला कलंक लावून गेलीस. अगं जा बाई जा, तू जगू दे आम्हाला आता. आमच्यासाठी तू मेलीस आजपासून.
श्री
अगं आई, अगं लाज नसलेल्या पुरीला बोलून काय फायदा आहे ग? लाज सोडलीस ना सगळी, गेलीस ना तिकडे, ज्याच्यासोबत गेलीस ना तिकडेच काशी करायची. असली फालतड पोरगी असते का अण्णा? आणि तुमच्या दोघाला सांगतोय, इथून पुढे शब्दाने तिला बोलायचं नाही. आपलं तिचा काय संबंध नाही राहिला. अरे बाई तुला ओळखत नाही तर आम्ही जा, तू परत ह्या घरी येऊ नको. आजपासून तुझा भाऊ, तुझा बाप, तुझी आई सगळे मेले, सगळे नाते तुटले तुझे. इकडे तुझी कोणी आई नाही, बाप नाही, भाऊ नाही. ह्या घरात तू परत येऊ नको. उपकार कर आमच्यावर, कळलं का? निघ चल.
काय? हिला थोडी तरी अशी लाज वाटायला पाहिजे होती ना, आपण काय शेण खातोय काय करतोय. हा परत आलीच कशी? हा घरी येताना तुला काय वाटलं नाही का? हे, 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 हम्म? कस काय आले तू इकडं? अरे काय रे
अण्णा बोलू नका, काय फायदा नाही.
ए, काय आले?
बघा ना कार्टी पळून गेली ना आले राव.
अरे पण येड्यावाने असे काय मोकार गावात बोपाट आली ना ती, आता बघू ना काय आहे काय नाही.
काय करायचं आता तिला? काय तिकडं?
तुम्ही कुठून आले?
अहो हिला आम्ही आणलंय.
आणलंय?
हा मग काय वाचवलंय तिला.
वाचवलंय आम्ही तिला.
एक मिनिट एक मिनिट, काय झालं नेमकी?
काय झालंय तिला फसून हे केलंय.
म्हणजे प्रेम भानगडी काहीच नाही.
फसून नेलं तिला तिकडं. प्रेम वगैरे काय नव्हतं.
आणि ते लग्न
त्यांनी विकून
कशा ती डुप्लिकेट आहे म्हणते ते.
तिला तिला डायरेक्ट सांगतो.
तू गळ्यात काय घातलं ती काढ बरं पहिलं, काढ ती पहिलं ती फेकून.
डुप्लिकेट आहे म्हणजे
थांबा थांबा, तेच सांगू शकतो.
लग्न
ह्या माणसाने वाचवलंय म्हणजे आपल्याकरता हे दोघ जण देव माणसं येते. नेमकी काय झालंय?
अहो तिची सरळ सरळ फसवणूक झाली, प्रेम वगैरे काहीच नव्हतं.
हा का?
खोटं प्रेम करीत होता तो तिच्यावर फक्त.
तिला खोट खोटा प्रेमाच्या नावाखाली विकली त्यांनी.
हा,
बा
बाबा
हा, आणि मग बरं झालं आम्हाला आम्हाला सांगितलं कोणीतरी की बाबा असं असं झालंय म्हणून मग तिच्या मदतीला आम्ही आलो ना. आता तिला ती तिला बी तिचा पश्चाताप झालाय, त्यामुळे तिला इथं घेऊन आलोय आम्ही.
तिला विचारलं आई बाप कुठे,
याच्यात काय आता काय करायचं?
पण ती तुम्हाला सापडी कस काय? ओरडत होती काय?
सापडले मग ती आता म- मदतीसाठी इकडं तिकडं इकडं रडत बसली होती.
रडत होती ती तिथे, रडत बसली होती तिथे. तिथं आम्ही गेल्याच्या नंतर तिला विचारलं नेमकं खरं काय झालं. त्याच्यानंतर ती बोलली की अं, माझी फसवणूक झाली आहे, मला हे केलं त्याने, खो- खोटं प्रेम केलं आणि नंतर हे केलं.
तुम्ही कुठं आले पण पुण्याची?
आम्ही तिकडलीच. हा, आणि चला आमचं एक कसं आहे, आमचं समाजसेवेचं कार्य असते.
बघा बघलं का प्रेम करून?
अरे
अरे हे माणसं जर नसते ना तुला द्या दुपार विकून टाकली असती.
खरं का हे?
मग
अशा भंगार पोरांच्या नादी नका लागू. अरे जगामध्ये जवळजवळ पन्नास टक्के पुरी या भंगार पोरांच्या नादी लागून वाटोळ झाली. आणि किती किती वेळा सांगायचं?
काय कमी नाही ना इथं.
अहो घरात काही कमी असलं तुम्ही बाहेरच्या कोण अपेक्षा ठेवा ना.
प्रत्येक गावात संजू, प्रत्येक गावात ही घटना घडू राहिली, प्रत्येक गावात. वहिनी आपल्या कानावर रोज येतोय म्हणून तरी बरं आहे. मग आपल्या अक्कल किती काय शान खायला जाते का थोडीफार?
अहो हे दोघं होते म्हणून घरापर्यंत तरी आली.
अहो पण हे दोघं चांगले होते म्हणून इथपर्यंत आले, हेच नालायक असते तर.
बरोबर आहे, आजच्याला समाजात लोक चांगले नाही.
हे ना आलाय का असतं तर ती तर गोष्ट सोडून द्या, पण हिला तरी तोंड कुठं होतं परत यायला?
अहो बिचारे आता इकडे गाडी बिडी तर काय दिसत, तुम्ही हे बसने आले काय?
बस आज काय करणार, हिला हिच्या घरापर्यंत लवकर पोहोचवणं गरजेचं होतं, नाही तर परत झाला तर.
आम्हाला वाटलं तुम्ही इराले सगळे काळजी करीत असते,
शिकलेली आहे ना, अडाणी असती तर काय? हं? अरे शिकून एवढं काय शेण खाता का तुमची आकले काय कुठं कामाला? हं?
ही यांची पुण्य आहे म्हणून इथपर्यंत ही गोष्ट पोहोचली आता.
संजू तसलं काय नाही, टेन्शन मिन्शन घेऊ नको.
अहो, हे कोणा
पोरीचा पोरीला कुठे डाग लागलेला नाही या आपल्याला माहिती.
कोणा कुणाला सांगायचं हे?
हो दे लोक, काय फरक नाही पडत लोकांना.
हा?
लोकांचे बोलण्याचं काय, मग मग तिला मारून टाकतो का आता?
अहो ती तुमच्याकडे आली, तिला पदरात घ्या, आता विषय सोडून द्या बाकीचा.
नाही मारून टाकायचं तिला आता.
अहो पण काय आता किती समाजाला तोंड द्यावं लागेल सांगा तुम्ही?
काय समाजाचं काय नाही समाज.
हं?
समाजाचं काय नाही, समाज असं म्हणतात फसवणूक होत्यात, फसवणूक होत्यात, कोणा एकी होत्यात.
अहो पण शिकलेले जास्त पळू राहिले तर करू राहिले. बघा ना, एवढे शिकले सवरलेले लेकरू खुशाल निर्णय घेतला.
अहो पण ती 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 घरी यायला तयार झाली ना, तुम्ही काय
वहिनी राग येऊन काहीच होणार नाही आता. किती राग आला तुम्हाला वाटत असेल मी तिचा जीव घेईन, तिचा जीव घेतला आणि तिला जीव मारली तरी काही होणार नाही.
काय करणार, घ्यावाच लागला तर जन्म दिलाय, काय करणार.
असल्या पोरीला तर पदरात घेतलंच नाही पाहिजे. ही जगाच्या दृष्टीने एकदम नामुष्की का म्हणते,
तिला घे इकडे, घे
अहो पण
पळून गेली पोरगी पदरात घेऊन.
जरा इकडे घे, तिला विचार एकदा परत तरी नीट झक मारशील का म्हणा.
एकदा पाऊल टाकायच्या आधी भावाचा नाही पण आई बापाचा विचार करायला पाहिजे का नाही तुम्ही सांगा मला.
इकडे घे तिला.
पण यांनी तरी लक्ष द्यायचं ना तिच्यावर कमीत कमी.
काय
काही कमी केलेलं नाही तिला ह्यांनी, जे पाहिजे ते दुप्पट दिलेलं आहे तिला.
काय काय कमी नाही केलं.
काय कमी केलं तर तुला इथं आम्ही? हम्म? कशाची कमी होती तुला? का चुकीचा असा निर्णय घेतला?
हे नाना हे वरच उगा आम्हीच दाखवायचं असतंय का? हे भेटन ते भेटन, वेगळा संसार करून लय पुण्यात जाऊ.
काय असतंय सांगा मला.
तू संक जरा डोक्यात विचार कर पुढचा, आपल्याला विकल्यानंतर काय अवस्था, परत जिवंत ठेवते ना कापून टाकली असती यार तुला.
अहो ना ना, तुम्ही मला एक गोष्ट सांगा.
हम्म. सांग बरं काय कमवलंस?
अगं आता सुधरून बघ. आई बाप काय वाटोळ करीत नाहीत ग लेकांचं,
आता तरी अभ्यासावर लक्ष दे, शिक आणि काहीतरी करून दाखव. हम्म
कळतंय का तुला?
माफ करा, जाऊ दे आता तिला एवढं.
चुकलं आई माझं.
एक संधी द्या, विषय संपून टाक.
कशाला हिला घरात घेतली? गेली ना ना हे करून.
जाऊ दे मग आता काय करते?
अरे ती संघटना घडली आहे, पळून नव्हती गेली ती.
झालं चुकलं
अहो पळूनच गेली. तिला किती समजून सांगितलं मी.
नाही. अरे हे दोघ जण आलेत ना बाबा, हे कोण आहेत आपले, यांनी आणून घातली तिला, तिला फसवून नेलं आणि इकली होती तिला.
अहो फसवलंय तिला सरळ सरळ.
काय?
तिला तिचा विषय वेगळा झालाय, तुम्ही आता सगळ्यांना सांगितलंय.
हा, तिला पश्चाताप झालेला आहे सगळ्या गोष्टीचा.
तिचा विषय वेगळा आहे, ती पळून गेलेली नाहीये किंवा तिने कोणा संग लग्न केलेलं नाही. तिने काय केलं, मंगळसूत्राचे नाटक केले, लग्न करायचे आणि तिला पळून नेलं आणि तिकडे नेऊन पैसे घेऊन हिला सोडून दिलं वाऱ्यावर.
अरे देवा, हे तर वाईट झालं लय.
चला, नशीब हे माणसं नाही भेटत तर काय अवस्था झाली असती हो.
हे ही कवाज वाटोळ झालं असतं.
हम्म.
जीव दिला असता तिने,
अहो जसं
हा
इतकी रडत होती ती.
एखादं कोण्या कुत्र्याने
बरं, खानदानी पोरगी जर असती तर ब- म, संजू रडत बसली असती का?
हा,
रडत बसली असती का? खानदानी ती बी खानदानी म्हणूनच रडत बसली, इथपर्यंत आली ना.
आणि तिला पश्चाताप झालेला आहे सगळा,
नशीब तिचं वाचली ते आता.
आता आम्ही जे करतो ते ऐक, शिकून.
नाही, हिचं लग्न करून टाक, मी उद्या स्थळ आणतो, उद्याची उद्याच, उद्याची उद्याची वाजून टाकू.
अहो, पळालेल्या पोरी एक दहा पाच टक्केच आहेत ना वाचत्यात मुली, नाही तर बहुतेक पोरींना आत्महत्याच करावं लागते.
अहो आत्महत्या नाही, लय भयान
अहो लय बेकार
अगं तुझी तुझी जी
परिस्थिती.
परिस्थिती.
खांडोळी करून कुठं टाकली असती लोकांनी तर पत्ता पास सुद्धा लागला असता.
बरं विकल्यावर हिला बाहेर विकली असती, बाहेर गेलो काय ठिकाण आहे,
ना ना विकली म्हणजे कुठं काय अशी एखाद्याला लग्न होत नव्हतं त्याला दिली होती काय?
कुठे मी जाऊ शकतो विकल्यावर? मग
नाही नाही नाही.
विकली म्हणजे देह व्यापार करणारे विकतात नाना.
विकतात, एवढं भयान परिस्थिती चालू आहे सध्या.
आणि मला सांगा त्या पुरीला परत तोंड राहील का?
नशीब म्हणून वाचली ती,
हिंमत होद्या परत याची यायची
येऊ शकत नाही,
येऊ शकत नाही.
हिंमतच नाही ना. मग तुम्ही राहिलेलं आयुष्य त्या पुरी का कशात जीवन जगणार?
विषय तसेच जगत आहेत ते मग.
कशा टाकणार
देह व्यापार करून. मग ह्याच्यापेक्षा आपल्या आई बापाची चटणी भाकरी वाईट आहे का?
म्हणून आता ती
चल इथून पुढे आहे ना आता थोडं सुधार बा. हम्म आपला अभ्यास ध्यान ठेव.
नाही नाही ती आता यातून बाहेर आलेली आहे, तुम्ही तिला काय त्रास देऊ नका. तुमचा निर्णय तुम्ही घ्या.
जाऊ दे आता तिला थोडासा आराम करू दे. खाल्ले काय? उपाशीच असू दे, काय खायचं?
चल चल
काय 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 खाल्लं, चला
घाल तिला जेवायला घाला आता, चल
खाऊ घाल.
नशीबवान आहे तू, असे आई वडील भेटले तुला समजून घेणारे.
काय करणार
नाही तर एखाद्याची असते ना तर परत घेतलं पण नसतं.
मग? तेच होतं ना, आईबापांनी घरात नाही घ्यायचं, तिकडून फसलेली असतील मग वीर बारव, आत्महत्येशिवाय पर्याय राहत नाही.
मग काय तर. आणि ना असे लोक आहेत ना असंच व्यापार करतेत आणि बाहेर देशात विकत आहेत.
काय
त्याच्यामुळे मुलींनी जपून राहायला पाहिजे.
घे काळजी घे बाळा, आता जा, चल जरा तिला घेऊन.
चला चला.
चला.